सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये धनाचे म्हणजेच अर्थाचे 15 अनर्थ सांगितलेले आहेत. देवाने एकेका अनर्थाचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. त्यातलाच पहिला अनर्थ जो आहे तो आपण इथं पाहूया. पैशाचा पहिला अनर्थ आहे चोरी, आणि त्या संदर्भातली जी ओवी आहे ती आहे अध्याय नंबर 23, ओवी नंबर 205. देव म्हणतात, प्रथम अनर्थ अर्थासी,
प्रथम अनर्थ अर्थासी,
चोरी वसे अर्थापाशी,
चोरी वसे अर्थापाशी,
अर्थू नाही गा जयापाशी,
अर्थू नाही गा जयापाशी,
चोरापासून त्यासी भय नाही,
चोरापासून त्यासी भय नाही,
मार्गी पडले धनपराचे,
मार्गी पडले धनपराचे,
स्वये जाणोनी अमकियांचे,
स्वये जाणोनी अमकियांचे,
नाही देणे त्यासी साचे,
नाही देणी त्यासी साचे,
हेही चोरीचे लक्षण.
हेही चोरीचे लक्षण.
अर्थाचे 15 अनर्थ म्हणजेच पैशाचे 15 अनर्थामधला पहिला अनर्थ आणि अत्यंत महत्त्वाचा ते म्हणजे चोरी. ह्या चोरी संदर्भात जी ओवी या ठिकाणी देवाने सांगितलेली आहे, तर बघा, धन जिथं राहील तिथं चोरीची भीती 100% राहते. कारण या जगामध्ये धनाचा लोभ बहुतांशी सगळ्यांनाच असतो, म्हणून धन तिथे चोरीची भीती हे समीकरण फिक्स आहे. ज्याच्याकडे धनच नाही त्यालाच फक्त ती भीती राहत नाही, म्हणजे गरिबाला चोरांची भीती नाही. चोरीचे अनेक प्रकार आहेत, जसं खोटं बोलून फसवणं, ही एक चोरीची पद्धत झाली. एखाद्याला लुबाडणं, त्याच्याकडून जोर जबरदस्तीने त्याच्याकडून लुबाडून घेणं ही एक चोरीची पद्धत झाली. एखाद्याचा डोळा चुकवून त्याचं धन हडप करणं, किंवा वाटेत पडलेलं धन आपल्याला माहिती आहे की ते धन कोणाचं आहे आणि तरीसुद्धा ते घेऊन आपल्या स्वतःसाठी वापरणं ही सुद्धा चोरी आहे. लक्षात घ्या, म्हणजे जे धन कष्टाने कमवलेलं नाही आहे आणि जे धन परक्या व्यक्तीचं आहे त्याचं धन त्याला न देता आपण जर ठेवून घेतलं तर ती सुद्धा चोरीच मानलेली आहे.
तर चोरी ही महापापीन असं या ठिकाणी देवाने शब्द वापरलेला आहे आणि कोणीसुद्धा तिला दाराजवळ बसू देत नव्हतं. तेव्हा चोरीनं आपलं स्थान सोन्याजवळ तयार केलं. सोनं सोनं बरं लक्षात घ्या, सोन्याजवळ चोरी नेहमी राहते. साधारण व्यक्तीची तर गोष्ट दूरच, परंतु संन्यासी साधू संतांना सुद्धा कधी कधी चोरीची इच्छा होते. ही बुद्धी भ्रष्ट झाल्याची काही उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. जिथं पैसा आला तिथं चोरी होऊ शकते. काही काही तर मंदिरातले दानपेट्यासुद्धा फोडून नेलेले आहेत, मंदिरातल्या देवाचे दागिनेसुद्धा चोरल्याच्या घटना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून जिथंही धन आहे तिथं चोरीची भीती 100% राहते.